हे पोला डबल डबल घेतात. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे होळी, म्हणजे मोठा होम. मी आता निघालो तिकडे आता हलकुंडा आणण्यासाठी, म्हणजे होळीसाठी लागणारे लाकडे आणण्यासाठी. आमचे सर्व ग्रामस्थ मंडळ पुढे गेलेले आहेत लाकडे आणण्यासाठी. आता मी सुद्धा तिकडेच निघालो आहे. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर आता आपण बघूया की होळीसाठी लाकडे कशी आणतात आणि होम कसा शिवला जातो. हे बघा, इकडे आंब्याखाली सर्व आमचे ग्रामस्थ मंडळ आहेत इकडे या साईडला. घ्या फटाफट, चला. बघू शकता, बघा आंबे झाला तिकडे. लाकडं मोठा आहे म्हणून आता मशीनने लाकडं कापणार आहेत. बोल बोल, आठवत नाही. हे बघ, आंबा उचलता तिकडे तिकडे. इकडे सगळं हार. इकडे सानेवरती हार बनवण्याचे काम चालू आहे. चल लाकडा नाही, चला छोटी छोटी. हा केंगोलचं माहिती कसं आलो, चला लवकर. तू कुठले? हा, गावाचं नाव काय? ए हा काय? हा नाही, हा बोलला.
तुझं नाव काय? हा, युवराज. जी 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 जी. बॅनर लावण्यासाठी इथे पोपल तोडत आहेत. बघ, सर्व मुले आता लाकडे आणण्यासाठी निघालेले आहेत. ठेव इथंच. तुम्ही बघू शकता, छोट्या मुलांना एवढा लाकडं उचलून नेला तरी सुद्धा आमच्यानं हा लाकडं उचलत नाही अजून.
असते. हा.
पाटचा बघा, पाटचा बघा.
असं घ्या.
नाना मुद्दा
ए! एक जण.
मध भेटलेला आहे, मध, मध दाखव, मध.
ए, ए कमल्या, मशीन लावा तिथं, मशीन लावा. ए, साईडला आहे, साईडला. हा बघ, मोठा लाकूड घेऊन गेला. असं आहे ना, बरोबर. हा, ह्याच्यात आहे, ह्याच्यात इथनं हा कापाय पाहिजे सांग.
लाकडामध्ये मधमाशांचा पोळा आहे म्हणून लाकूड कापलेला आहे.
असे माझा मासे
सर्वांना थोडं थोडं देसा व्यवस्थित.
समज पाहिजे होता त्याला.
काय नाही, आव आव बोला पाटला. काय भेजे सोडतो डोक्याचा. असा मी आवा का?
हो हो, ए हात नका लावू. ए हा बघा.
आवा आवा काय हा याचा ना चमच आहे. घाण जात आहे, घाण जात आहे. सर्वांना थोडे थोडे जाऊ दे बघ ना.
हो, लय आतमध्ये ह्यात पण आहे.
ए अभि गाला माशी लावली.
बारीक परत बाजूला. हे सगळ्या थांबा, एकेका द्या. हे पोला डबल डबल घेता. मला तर घेऊन ते
मध खाण्यासाठी नुसती झुंबड उडालेली आहे.
धुवाय.
मध खाण्यासाठी मुले एवढी जमली की मधवाल्यांनाच मध घेऊन पळ काढावा लागला.
टोपा घेऊन येतात डोक्यावरती. आर्यन, समीर आणि अंकित. भात, भाजी,
सर्व ग्रामस्थांना आज मुलांकडून जेवण आहे. महिला मंडळ आज जेवण बनवणार आहेत.
विज्ञान घेतलेलं आहे.
पायाची.
हे जाऊ दे आता सरळ. इथे लावू नका, इथेच डायरेक्ट पकडूया आपण. हा, दोन नाही, एकच लावायचा.
त्यांना पाठी जाऊ नका ना, ते डेलकीत मान घालून पाठी येतील.
ओय, अजून माणसं पाहिजे होते याला.
इकडे सर्व सानाची सजावट चालू आहे.
रे बसायचं नाही इकडे, बसा ना त्याच्यावर. तो व्हिडिओ काढ रे माझा. इकडे सर्व महिला मंडळाचं जेवण चालू आहे.
ए चला वरी या. तिकडे जाऊ, तिकडे जाऊ.
इकडे सर्व महिला मंडळ जेवण तयार करत आहेत.
होती खाली.
पकडा, असा पकडा, असा पकडा.
हो, पण तो पाईप पाणी घेणार कसा?
हे बघा, हे सगळं आहे ना बसून फक्त डायरेक्शन द्यायला आहेत. हे फक्त बसून फक्त, हा, बाकी काय कामाचे नाही. फक्त ते बघ, हे किशा विशात कमरो बिमरो हात घेऊन सगळे उभे आहेत. हे बघ, हे काम करणारी माणसं इकडे मंडळी. हा. हे आमचं खालू बघा, ते खालू बसलेले आहेत फक्त, काय वाजवायच्या कामाचं नाही.
नाही, चालू आहे रिपेरिंग खाली. महिला मंडळाच्या जायला पाहिजे आता. हा हो, इकडे महिला मंडळाचं जेवण चालू आहे. तुमचा पण फोटो आला पाहिजे.
इकडे चालू आहे होळी शिवण्याचं काम. आणि हा बघा काम करतोय, पाणी मारण्याचं काम आहे चालू आहे इकडं. आणि मनीष. बाबा.
हा.
अरे यार, व्हिडिओ चालूच आहे माझ्याकडे. चुलीचा फोटो काढायचा. इकडे महिला मंडळाचं जेवण चालू आहे त्या घरामध्ये.
पेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. साधी भोळी आम्ही कोकणची माणसा, जगताव सुखाचो क्षण. साधी भोळी आम्ही कोकणची माणसा, जगताव सुखाचो क्षण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. बघून जावा, प्रसन्न होतला मन.
आपण पुन्हा भेटू व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. बाय.